नमस्कार मित्रांनो, Marathi manus pradip. आपण काल परवा ते भारतीय जनता पार्टीचा आणि त्या महायुतीचा जाहीरनामा पण बघितला. त्यांनी काय काय जाहीरनाम्यात सांगितलं या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. मग त्या शेतकऱ्यांविषयी असो, महिलांविषयी असो, त्यांची जी काही धोरणं असतील या सगळ्या गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये सांगितल्या. मी तशाच प्रकारे काँग्रेसचा जाहीरनामा वाचत होतो, म्हणजे त्या महाविकास आघाडीचा, आपले पवार साहेब आणि ही सगळी लोकं जे आहेत विरोधातली, आणि त्या सगळ्या गोष्टी ऐकताना मी ज्या काही गोष्टी बघितल्या त्यातल्या अर्ध्या गोष्टी तुम्हाला सांगेन मी. काय म्हणजे त्यांनी नक्की व्यवस्थित ताळ्यात बसून व्यवस्थित सगळ्या गोष्टी लिहिल्या आहेत की आपलं फक्त लिहायचं म्हणून लिहिलंय की काय, नक्की त्यांनी त्याचा अभ्यास करून लिहिलंय का आपलं फक्त कोणाला तरी एखाद्या येड्या छाप कुठल्या माणसाला बोलवून हे दे बाबा जाहीरनामा लिहून, त्यांना लगेच 5 मिनिटात जाहीरनामा लिहून दिला, असं काही गोष्टी केल्यात का? कारण या सगळ्या गोष्टी संभ्रमात टाकणार आहेत. या महाविकास आघाडीने आपल्या देशाच्या परकीय जी गुंतवणूक होते त्याच्यामध्ये महाराष्ट्राला 40% वाटा आम्ही मिळवून देऊ असं आश्वासन दिले या सगळ्या लोकांनी. पण इथं एक महत्त्वाची मेक आहे आणि इथं सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा आहे की आधीच आपल्या परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राचा 52% वाटा आहे, हे 40% घेऊन आलेत खाली. म्हणजे वरचे टक्केवारी का तुम्हाला घरी घेऊन जायचे की काय, मला काय समजलं नाही. मी जेव्हा या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला तेव्हा म्हणजे महाराष्ट्राला जो काही गुंतवणुकीचा वाटा आहे 70,795 कोटी, आणि जर तुम्ही भारताचा सगळा आकडा जर पाहाल तर 1 लाख काहीतरी 29,000 का 34,000 कोटी हा सगळा आकडा आहे. म्हणजे 52% हा महाराष्ट्राचा फक्त एकट्याचा वाटा आहे आणि हे लोक सांगतात आम्ही 40%चं आश्वासन देत आहेत आपल्याला की 40% वाटा मिळवून देऊ. वरचा कुठे पैसे जाणार? वरचे हे 10 वर्षात जी सत्ता नव्हती त्याचं जे झालेलं नुकसान आहे ते भरून काढायला नेत आहे की काय? आधी 60 वर्ष तुम्ही काय केलंय ते सगळं माहिती आहे लोकांना. म्हणजे ज्या गोष्टी 60 वर्षात केल्या तुम्ही सांगतात की काँग्रेसनं आम्ही काय केलं, तुझ्या बापाला नोकरी कोणी तुमच्या लावली, तुम्हाला हे काय केलं ते काय केलं, त्या 60 वर्षात जे तुम्ही केलं, जे ह्या 10 वर्षात घडलंय, आता त्या 10 वर्षाची झीज भरून काढाय काय 52% 40% आणलं की काय? म्हणजे साधं उदाहरण घ्या, या लोकांना काय करायचंय, जर आपल्या भारत देशाला जर 100 रुपये मिळत असतील आणि महाराष्ट्राला जर त्यातले 52 रुपये मिळत असतील तर आता त्यांना 52 रुपयाचे 40 रुपयांवरती खाली घेऊन यायचं म्हणजे काय? तुम्हाला काय या विकासाला काय स्पीड ब्रेकर लावायची की काय? हा तिथं काय विकास विकास खाली आणायचे की काय? म्हणजे लोक जाहीरनाम्यात काय लिहितात, जिथं उन्नती होईल, काही गोष्टी चांगल्या होतील ते लिहितात. हे यायला 52 रुपयावरून 40 रुपयावर येतात आणि मधला पैसा यांचा खाच्यात जाणार. परत यांना माहिती आहे ना, आम्ही 40%च बोललो होतो, आम्ही तर 40च बोललो होतो, पण आम्हाला काय माहिती 52% आधीच महाराष्ट्र पुढे येते. आम्हाला काय सांगू नका, आम्ही 40%च घेणार, वरचे आम्ही पैसे खाणार, असल्या गोष्टी करताय की काय? कुठलाही अभ्यास नाही. म्हणजे कुठल्याही येडेला ही गोष्ट जरी वाचून दाखवली ना आणि सांगितलं यातलं वाच रे बाबा हे काय आहे, आपल्या फायद्याचं आहे तोट्याचं आहे, कोणीही यायला यातल्या गोष्टी काढेल. पण या लोकांना कळत नाही. ज्यांना आपला जाहीरनामा नीट लिहिता येत नाही ती लोक राजकारण करतात आणि खटाखट पैसे वाजवायच्या गोष्टी सांगतायत. हे जरा विचित्र वाटत नाही का राजकारणात? यांच्याच काळात, या महाविकास आघाडीच्या या 2-2.5 वर्षाच्या सरकारच्या काळामध्ये, या कोरोनाच्या काळामध्ये कित्येक गुंतवणुकी आपल्या हातातून निघून गेल्या, कित्येक गुंतवणुकी येणार होते त्या निघून गेल्या. महाराष्ट्र थोडाफार मागे सरकला, या सगळ्या गोष्टी ह्यांचे जे काही कारभार आणि जो काही कोरोनामध्ये पिसून निघाला महाराष्ट्र, या सगळ्या गोष्टी कुठं ना कुठंतरी महाराष्ट्राला मला असं वाटतंय मागे घेऊन जाणारा होता. पण आज तुम्हाला परत या महाराष्ट्राला परत मागच्या मागे खेचायचे तुमच्या जाहीरनाम्यांमधून या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. म्हणजे हे लोक जर सत्तेत आले तर निश्चित काय ना काहीतरी वाटोळ करणार, निश्चित काहीतरी वाटोळ करतील. कुठं 4 रुपये लोकांना मिळत आहेत, कुठं काहीतरी विकासाची 4 कामं होत आहेत, कुठं रोड रस्ते बनत आहेत, कुठं औद्योगिक क्षेत्र उभे राहत आहेत, कुठं धरणांची पाण्याची कामं होत आहेत, कुठं गडकिल्ल्यांचं संवर्धन होत आहे, कुठं मला असं वाटतं वनसंधारण होतंय, कुठंतरी गोरगरिबाच्या हाताला कामं मिळतात. या सगळ्या गोष्टी ते आता उद्धव ठाकरे आताच काहीतरी म्हणले होते की आम्ही या याला सगळ्या योजनाच बंद करून टाकू. आल्या आल्या योजना कुणासाठी आहेत? गोरगरिबांसाठी आहेत. मग तुम्ही योजना बंद कराय कशाला सांगताय? तुम्ही कशाला योजना बंद करताय? गोरगरिबांचे ते काय कुठं यांच्या वैयक्तिक कुणाच्या घरात जात नाहीत योजना कुठल्या, गोरगरिबांना त्याचे लाभ होतोय, त्याचा सगळ्या गोष्टी मिळतात. त्याच्यामुळे ही लोकं सत्तेत आली ना, हे अमरपट्टा चालवणार. हे आपल्या महाराष्ट्राला आता तर ओरबाडायला बसलेत. मला असं वाटतंय गडावरती मशीद बांधून हे करून ते करू असल्या वल्गना आत्ताच करायला लागलेत. हे सत्तेत आल्यानंतर काय करतील सांगू शकत नाही. हे आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्राला मागे खेचतीलच, धार्मिकदृष्ट्या देखील महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करतील, महाराष्ट्राला मागे खेचतील, छत्रपतींचा इतिहास मिटवण्याचं काम ही सगळी लोकं करतील. त्याच्यामुळं जागे राहा, सजग राहा आणि या सगळ्या गोष्टी मतदानाच्या वेळेला अगदी योग्य रीतीने आपलं मत आपल्या विकासाला, आपल्या धर्माला, आपल्या मला असं वाटतंय प्रत्येक चांगल्या गोष्टीला तुमचं मत जाऊ द्या. जागरूक राहा. हे बाकीचे काही ओरडून सांगतील तुम्हाला, काही तोडून मोडून सांगतील, भ्रमिष्ट करतील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण धर्माच्या बाजूने उभं राहणारी माणसं आहोत आणि एवढंच फक्त लक्षात ठेवा आणि बटन दाबा, एवढं मी फक्त तुम्हाला सांगतो.